शिकून जाते. यशस्वी व्हा किंवा ना व्हा, पण जीवनाचं एक सार शिकून जाते.
पण माझ्या मते तुमचं जे उत्तर आहे काही अर्थी बरोबर आहे, पण बऱ्याच याने आपण ते चुकीच्या याने घेतो. कसं? स्पर्धा परीक्षा, आता मी एक सांगते, तुम्ही बसा खाली. स्पर्धा परीक्षा म्हणजे काय असतं की UPSC आणि MPSC या दोन पद्धती, दोन आहे, माहिती आहे तुम्हाला. UPSC हे सेंट्रल लेवलला असतं, म्हणजे केंद्र शासन ऑर्गनाईज करतं, आणि MPSC हे राज्य शासन ऑर्गनाईज करतं, की ज्या स्टेट लेवलच्या परीक्षा असतात. तशा प्रत्येक स्टेटच्या ज्या परीक्षा असतात ह्या वेगवेगळ्या असतात. MPSC Maharashtra घेतं म्हणून ते MPSC असतं, राजस्थान ऑर्गनाईज करतं ते RPSC असतं. म्हणजे प्रत्येक स्टेटनुसार त्यांचं नाव वेगवेगळं असतं. फक्त एकच एक्झाम अशी आहे UPSC की ऑल ओव्हर इंडिया ही एकच असते. मग तुम्ही तुमच्या लँग्वेजमध्येही ती एक्झाम देऊ शकता, याची सोय केंद्र सरकारने केलेली आहे. ही प्री, मेन्स, इंटरव्ह्यू ह्या सगळ्या असतात. बरं, ह्या फक्त MPSC आणि UPSC पुरतंच स्पर्धा परीक्षा मर्यादित नाही आहे, याच्या व्यतिरिक्त सुद्धा स्पर्धा परीक्षा असतात. हे माहिती आहे? कोणत्या कोणत्या एक्झाम असतात?
NEET, JEE.
हे इंजिनिअरिंगसाठी झालं.
Competitive exams madam other.
नाही, ह्या तुम्हाला इंजिनिअरिंग वगैरे मेडिकलसाठी जायचं असेल तर ह्या नीट वगैरे झालं. दुसऱ्या बँकिंग झालं, LIC झालं, SSC झालं, पोस्टाच्या एक्झाम झाल्या, ह्या सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये येतात. आणि ह्या बँकिंग झालं, LIC झालं, ह्या कोणाच्या एक्झाम असतात? केंद्र शासनाच्या. म्हणजे मला एक सांगायचं आहे, आता तुम्हाला जर अभ्यास करायचा आहे, तुम्ही सगळे आर्ट्सचे स्टुडंट आहात आणि फक्त माझं यश तुम्हाला सांगितलं. आत्ता 2023ची जी क्लरिकल होती MPSCची, ती मी प्री क्लिअर केली. आत्ता लग्नानंतर मला मुलगी आहे 2 वर्षाची, की जी आता बाहेर कुठेतरी फिरत असेल, तर ती असताना सुद्धा मी प्री क्लिअर केली.
ठीक आहे.
मेन्स दिली, ती माझी 2 क्वेश्चननी गेली, मार्कनी नाही म्हणत मी, क्वेश्चननी गेली. जर हे काम मी संसारात पडून, मला मुलगी असून जर मी करू शकते, तर तुम्हा लोकांना तर खूप इझी आहे. माझं अपयश सांगायला सुद्धा मला काही वाटत नाही आहे ते आहे. यश कोणीही सांगतो, अपयश सांगायला सुद्धा तेवढं गट्स पाहिजे की मी करू नाही शकले किंवा मी केलं, मी ट्राय करते, मी अजूनही परीक्षा देते, मी माझ्या सासरी आहे पण मी अजूनही परीक्षा देते. माझ्या मिस्टरांचा मला पाठिंबा आहे, नाही म्हणत नाही, पण हे सुद्धा करायला मेंटॅलिटी लागते, कारण की त्याला तेवढं तुमचं डोकं स्थिर शांत प्रत्येक गोष्टीला लागतं. जर मी हे करू शकते तर तुम्ही हे करायलाच पाहिजे, 100% करायला पाहिजे.
आणि माझ्या आणि तुमच्या वयामध्ये पण खूप फरक आहे. जी गोष्ट करायला मला 5 मिनिटं लागतात ती तुम्ही 1 किंवा 2 मिनिटात इझिली करू शकता. त्याच्यामुळे तुम्ही कराच. माझा हा मुद्दा सांगायचा राहिला होता की मला अपयश सुद्धा आलंय, नाही असं नाही, आणि येतंय. माझ्या बऱ्याच एक्झाम अशा असतात की त्या 2 क्वेश्चननी जातात किंवा 2 मार्काने जातात. 2 क्वेश्चन याच्यासाठी म्हणते की काही काही वेळेस एका क्वेश्चनला 2 मार्क्स असतात, म्हणून मी त्याला क्वेश्चन म्हणते. आणि जर मार्क म्हणायचे असेल तर मी 2 मार्काने म्हणेन, कारण की मार्क्स वाईज प्रत्येक एक्झाम ही प्रत्येक याच्यात वेगवेगळी असते. Thank you. हा पॉईंट राहिला होता माझा सांगायचा, तुम्ही सांगितलं.
Thank you ma'am आणि धन्यवाद सर. आज तुमच्याचमुळे या मॅम इथे आल्या आणि त्यांचं इतकं छान मार्गदर्शन आम्हाला मिळालं, त्यासाठी खरंच धन्यवाद. मी प्राध्यापक डहाके सरांना विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करावे.
ज्यांच्या प्रेरणेने आपल्या विद्यापीठ स्थापन झालेले आहे त्या गाडगेबाबांना शतशः नमन करतो, व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांना नमन करतो आणि जे माझ्यासमोर उपस्थित आहे ते सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना ज्ञात आहे की आपल्या महाविद्यालयामध्ये व्यवसाय व समुपदेशन केंद्र कार्यरत आहे. त्यालाच आपण करिअर कट्टा असं सुद्धा दुसरे नाव देतो आणि मागच्या वर्षीसुद्धा आपण त्या अंतर्गत खूप कार्यक्रम घेतलेले होते. आणि सर्वप्रथम आता आभार प्रदर्शनाच्या शेवटच्या टप्प्याला उभे आहे आपल्या महाविद्यालयाचे विद्यमान प्राचार्य यांचं प्रत्येक विभागाकडे किती बारकाईने लक्ष असते आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आज सुद्धा प्राचार्यांनी आम्हाला बोलून सांगितले की असा असा कार्यक्रम घ्यावा लागतो आणि दरवेळेस दर कार्यक्रमाला दर विभागाला त्यांनी मान्यवर वक्ते तुम्हाला उपलब्ध करून देतात, जेणेकरून तुम्हाला अनुभवाचे बोल ऐकायला मिळावे. म्हणून सर्वप्रथम या यशस्वी कार्यक्रमासाठी ज्यांची प्रेरणा आपल्याला लाभली असेल आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर SD Chavan sir यांचे मी आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि दुसरे मान्यवर आपल्याला लाभलेले आहेत आपल्या प्रमुख मार्गदर्शिका म्हणून सौ जया जाधव मॅडम. मॅडमचं बोलणं तुम्ही ऐकलं, सरांनी सुद्धा सांगितलं की तुम्हाला अत्यंत कळकळीचे हाक त्यांनी दिलेले आहे आणि विशेष करून मुलींबाबत त्यांनी खूप आग्रह धरला. आजचाच प्रसंग आहे, मी काही कारणास्तव ऑफिसमध्ये गेलो आणि आजच मला एक MA ची विद्यार्थिनी भेटली आणि तिला जसं माहीत पडलं का मी MA ला शिकवतो, तेव्हा सर्वप्रथम तिने काय चौकशी केली अशी, ती सर्वप्रथम मला अशी म्हणाली की सर मी आताच प्राचार्यांना भेटून आले आणि प्राचार्यांना सुद्धा माझी परिस्थिती सांगितली की सर मी आता जॉब करते आणि मी विवाहित आहे. आजच्याच विद्यार्थिनीचं वाक्य आहे. मॅडमने सुद्धा तुम्हाला सांगितलं की तुम्ही वारंवार आम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत असता की आम्ही संसारामध्ये असल्यामुळे तुम्ही आम्हाला झुकते मारता, आणि मॅडमने त्यांच्या उदाहरणाने तुम्हाला सांगितलेलं आहे का जरी आपण कोणत्याही आयुष्याच्या वळणावर असलो, आपण जर मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या खंबीर राहिलो, संयमी राहिलो, परिश्रमाची त्याला जोड दिली, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आड येत नाही. मॅडमने सांगितलं, तुम्ही कुठेही गेले, कारण आता दिवस संपले, कोणत्याही फॅकल्टीमध्ये जाऊन.